नमस्कार मंडळी, आपण श्रावण पुत्रदा एकादशीला कुठले उपाय केल्याने आपल्या घरात धन धान्य भरून राहते आणि आपल्याला नेहमी सुख समृद्धी आणि भरभराट आपली होत राहते, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण जर या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, भगवान शिवाला समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यात अनेक उपवास आणि सण पाळले जातात. यापैकी एक पुत्रदा एकादशी व्रत आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पाळला जातो. असे मानले जाते की या एकादशीचे पालन केल्याने सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते. विशेषतः संतान प्राप्ती होते. एकादशीचे व्रत पाळल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळत असला तरी श्रावणमध्ये हे व्रत केल्याने भगवान शिवाचा आशीर्वादही भगवान विष्णूच्या आशीर्वादाबरोबर आपल्याला मिळत राहतो. तर आता पाहूया पुत्रदा एकादशी कधी आहे. हिंदू पंचांगानुसार 2024मध्ये श्रावण शुक्ल पक्षातील एकादशी तिथी गुरुवार 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10:26 सुरू होईल आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी शुक्रवारी 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9:39 समाप्त होईल. सूर्योदय आणि तिथी योग अर्थात उदय तिथीच्या नियमानुसार शुक्रवार 16 ऑगस्ट रोजी श्रावण पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाणार आहे. तर आपण आता पाहूया पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीच्या व्रताच्या कथेनुसार असे मानले जाते की हे व्रत केल्याने मनुष्याला संततीचे सुख प्राप्त होते. असे म्हटले जाते की हे व्रत पाळल्याने संतती सुख तर मिळतंच आणि व्यक्तीची सर्व पापे नष्ट होऊन त्याला मोक्षसुद्धा प्राप्त होतो. व्रताच्या शुभ प्रभावाने धनसंपत्ती वाढते आणि घरात सुख समृद्धी येते. आता पाहूया पुत्रदा एकादशीचे उपाय. पुत्रदा एकादशी व्रत हे भगवान विष्णूला समर्पित आहे, परंतु या व्रताच्या वेळी ते योगनिद्रेमध्ये लीन होतात. असे मानले जाते की या पवित्र व्रतावर काही विशेष उपाय केल्यास देवाच्या कृपेने सर्व मनोकामना लवकरच पूर्ण होतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी करावयाचे प्रभावी उपाय तर आता जाणून घेऊया. पहिला आहे धनाची आवक आणि कर्जमुक्तीचे उपाय. पुत्रदा एकादशीच्या दिवशी विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. यानंतर 5 गोमती चक्रे लाल कपड्यात गुंडाळावेत आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना अर्पण करावेत. पूजा संपल्यानंतर संध्याकाळी पैशाच्या ठिकाणी किंवा घरात तिजोरीत हे ठेवावे. असे म्हणतात की यामुळे घरात पैशाची कमतरता नसते आणि सर्व प्रकारच्या कर्जांपासून माणसाला मुक्ती मिळू शकते. दुसरा आहे वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्याचे उपाय. या एकादशीला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दुधात तुळस आणि केशर मिसळून त्यांची पूजा करावी आणि अभिषेक करावा. हा उपाय केल्याने संसाराचे पालनहार भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि लवकरच वैवाहिक जीवनातील अडथळे किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात अशी मान्यता आहे. नंतर आहे संतान होण्याचे उपाय. पुत्रदा एकादशीला संतान होण्याचे उपाय केल्यास लवकर लाभ होतो. भगवान विष्णूच्या या पूजेच्या ठिकाणी खऱ्या मनाने लाडू गोपाळाची पूजा करावी आणि तुळशीच्या जपमाळेसह ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामहं शरणं गतः या मंत्राचा जप करावा. मंत्र परत ऐका. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्णम त्वामहं शरणं गतः या मंत्राचा जप अवश्य करावा. असे मानले जाते की हा एक अतिशय प्रभावी मंत्र आहे, ज्यामुळे संततीची इच्छा असणाऱ्या व्यक्तीला किंवा निपुत्रिक व्यक्तीला संतती प्राप्त होते आणि लवकरच घरामध्ये पाळणा हलतो. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.